Good morning. काय बाबू, चल दाखव दाखव. हो, पळाला पळाला पळाला. पाहिलाय रे मी. तहान लागली. चल चल चल, पाणी प्यायचंय मला. तहान लागली म्हणशील, मोबाईल घेऊन बसली.
पुढं पाणी घ्यावं लागेल ना थोडं.
Leo Leo Leo. डान्स बघा आता Leo चा डान्स. आहा, काय उड्या आहे Leo. गप. गेला गेला गेला. Leo चा मालक गेला गाडी घेऊन. तुला जायचं होतं ग, माझ्या बाळाला नेलं नाही. भांडतो काय? तुला जायचं होतं. चल पाणी प्याल, पाणी प्यायला चल, पाणी प्यायला चल चल. गुरं आलेत ना. सकाळची धमाल बघा Leo ची. का दमतो Leo? किती दमलास? गप गे. सकाळ गाजवून टाकली सकाळ Leo नी. पाणी पे, चल चल, पाणी प्यायला, पाणी प्यायला चल, पाणी प्यायला चल. अगं माझ्या बाळाला जायचं होतं, नेलं नाही. आज आमच्या पिंक जास्वंदीला आलेलं आहे खूप सुंदर असं फूल. खूप मोठं दिसतंय आणि त्याचा आकार बघा किती सुंदर आहे. पाकळ्या तर कशा आहेत मस्त. वाव, हे असे तर खूप आहेत आमच्याकडे. हे बघा आमच्या लाल जास्वंदीला किती फुलं आलेत. ही वरची बाजू, ही खाली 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 खाली. त्यानंतर इकडे पण आहेत. हे बघा पूर्ण फुलांनी भरले अंगण आमचं. किती सुंदर दिसतंय ना, लाल लाल भडक. त्यात आमची ही सदाफुली कायम फुलणारी. आतून असे दिसतात, आतून पण खूप खूप फुलं आलेत. आणि किती भुंकतो Leo. छोटू छोटू गुलाबाची फुलं, फुलंच फुलं, फुलंच फुलं, फुलंच फुलं. हा बघा आमचा गणेश वेल, लाल लाल फुलं आलेत मस्त. हे बघा आमचं अपराजिता फूल. काय करतोस Leo? दगड घेतला? होय, पाया पडल. वाव, किती सुंदर दिसतंय फूल. इथे दुसरं. वाव, व्हाईट हँगिंग पॉटमध्ये आलेत. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.